ते कसं आहे, त्यांनी हिंदू धर्मासाठी म्हणजे आता खूप कार्य करतात आणि जे धर्मांतरण आहे त्या अडवण्यासाठी म्हणजे त्यांनी पावले उचललेले आहेत. पाठीमागे कोणाकोणाला अरेस्ट पण केलेलं आहे. त्यांच्या कार्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
डॉक्टर प्रमोद सावंत यांना आमचा पूर्ण भरभरून आशीर्वाद आहे. त्यांचं जे हिंदू धर्माबद्दलचं कार्य आहे ते अत्यंत उल्लेखनीय आणि कौतुकास्पद आहे. ते तसं त्यांनी केलंच पाहिजे. दुसरी गोष्ट, ते ज्या पक्षाचं नेतृत्व करतात त्या पक्षाचं ते ब्रीदच आहे ना, हिंदू धर्म आणि संस्कृती टिकवणं, जगवणं, आणि ते अतिशय उत्कृष्टरित्या प्रमोद सावंत करतात. उत्तम प्लॅनर आहे ती व्यक्ती म्हणजे, कारण आमचा संबंध आहे, जवळचा संबंध आहे एकदम, त्यामुळे आम्ही एकदम जवळून बघतोय. तर आता मुख्यमंत्री म्हटले की अनेक येणार येत राहत असतात, काम करत असतात, परंतु लोकांची नस काय आहे, लोकांना काय नेमकं दिलं पाहिजे ते त्यांना उत्तम कळतं. आणि मला वाटतं रिपिटेशन झालेला मुख्यमंत्री म्हणजे डॉक्टर प्रमोद सावंत.